नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका विशेष व्हिडिओमध्ये. विशेष व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत बघा सोयाबीनचे महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठ. सोयाबीन बाजारभावामध्ये सर्वाधिक वाढ झाली आहे. लातूर या ठिकाणी चार हजार पाचशे रुपये आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे जे शहरं आहे, लातूर असेल, वाशिम असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, मलकापूर असेल, हिंगोली असेल, दुधनी असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट, आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये गेल्या काही दिवसामध्ये मोठी चढ उतार दिसत आहे. पाच हजार आठशेपर्यंत जाऊन आलेला बाजारभाव थोडासा परत एकदा रिव्हर्स झालेला आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये सोयाबीनला सरासरी चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. चला तर जाणून घेऊया कोणत्या मार्केटमध्ये किती आवक आली आहे. लातूर मार्केट असेल, वाशिम मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, सरासरी बाजारभाव जो आहे महाराष्ट्रामध्ये चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल उच्च क्वालिटीची पिवळी सोयाबीनला या ठिकाणी आपल्याला हा बाजारभाव मिळतो. महत्त्वाच्या शहरांची आवक जर बघितली तर ठराविक ठिकाणीच आज तुरी सोयाबीनला चांगली आवक आहे. बाकी सर्व ठिकाणी आवक जी आहे मोठ्या प्रमाणात घटल्याचं दिसत आहे. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे अकोला मार्केट, एक हजार सहासष्ट क्विंटल एवढी आवक आलेली आहे. बाजारभाव जो आहे चार हजार ते चार हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटल आजचा Akola latest soybean market rate, Akola सोयाबीनचा आजचा बाजारभाव. अमरावती अकराशे दहा क्विंटल आवक आलेले, चार हजार ते चार हजार चारशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. अमरावती शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते चौवेचाळीस पॉईंट नऊ रुपये आपल्याला अमरावती शहरातील बाजारभाव दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणाचा विचार जर केला तर सर्व ठिकाणी लातूरमध्ये सर्वाधिक उच्च आवक आलेली आहे, आठ हजार सहाशे एक्केचाळीस क्विंटल, चार हजार ते चार हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये आहे. सरासरी दर लातूरमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपये. वाशिम मार्केट नऊशे क्विंटल आवक आले, एकोणचाळीसशे ते चार हजार चारशे अकरा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये आहे. सरासरी दर वाशिममध्ये चौवेचाळीस पंचेचाळीस रुपयापर्यंत काही वाकल आपल्याला गेल्याचं दिसत आहे. वाशिमनंतर जालना चारशे नव्वद क्विंटल आवक आले, चार हजार शंभर ते चार हजार चारशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना शहरामध्ये दिसत आहे. सरासरी बाजारभाव चाळीस ते पंचेचाळीस महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी आजचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया इतर ठिकाणी. वैजापूर चार हजार पन्नास, तुळजापूर चार दोनशे, सोलापूर चार तीनशे, अमरावती चार चारशे चार पाचशे, नागपूर चार चारशे चार पाचशे, लातूर चार हजार पाचशे रुपये, लातूर मुरुड चार तीनशे, जालना चार दोनशे पन्नास, बीड चार दोनशे, वर्धा चार हजार पाचशे, सावनेर चार हजार शंभर, जामखेड चार हजार, गेवराई चार दोनशे सत्याहत्तर, अंबेजोगाई चार तीनशे पंचवीस, त्याचप्रमाणे गेवराई चार दोनशे सत्तावीस, अंबेजोगाई चार तीनशे पंचवीस, चाकूर चार दोनशे, उमरगा चार हजार शंभर, काटोल चार तीनशे, सिंदी सेलू चार तीनशे, देवणी चार हजार दोनशे दहा रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप सोयाबीन मार्केट रेट. आपल्यास व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.